हरियाणात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुका असोत किंवा उत्तर प्रदेशमध्ये होऊ घातलेल्या 10 जागांसाठीच्या विधानसभेच्या पोटनिवडणुकीचा असो, या पार्श्वभूमीवरती उत्तर प्रदेश, हरियाणा आणि अर्थात दिल्लीमध्ये काँग्रेसमध्ये असलेला विसंवाद पुन्हा पुन्हा चव्हाट्यावर येतोय. पण आता पुन्हा एकदा rahulgandhi आणि priyankagandhi या बहीण भावांमधला संघर्ष नव्या वळणावर जाताना दिसतो आहे. पक्षावरती अंतिमतः सत्ता कोणाची यासाठी सुरू असलेल्या या बहीण भावांच्या संघर्षामध्ये अद्याप तरी प्रियंका गांधींना यश आलेलं आहे असं दिसत नाही. आणि ज्या पद्धतीनं राहुल गांधींनी घोडदौड सुरू ठेवलेली आहे असं म्हणायला पाहिजे, ते लक्षात घेता पुढचा काही काळ तरी priyankagandhi यांना या सत्तेच्या राजकारणात, पक्षातल्याही सत्तेच्या राजकारणात माघार घ्यावी लागणार हे स्पष्ट दिसतंय. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. congress पक्षात गटतट असणं, त्या गटतटांमध्ये काही वाद असणं, विसंवाद होणं, संघर्ष होणं, हे सगळं आपल्याला काही नवीन आहे असं काही नाही. हे सगळं जुनंच आहे. हे गेली 70-75 वर्ष घडत आलंय आणि आपण ते पाहतही राहिलेलो आहे. त्याच नाट्याचा एक पुढचा अंक आता दिल्लीत, उत्तर प्रदेशात आणि हरियाणात सुरू झालेला आहे. राहुल गांधींना वारंवार वारंवार त्यांच्या मातोश्रींनी लॉन्च केल्यानंतरही निवडणुकांमागून निवडणुका rahulgandhi आणि त्यांचं नेतृत्व फ्लॉप होताना दिसत आहे. मात्र असं असूनही congress पक्षात वरचा त्यांचा काय जो वरचष्मा आहे तो मात्र कमी होताना दिसत नाहीये. 2024च्या निवडणुकांच्या वेळेला सुद्धा, लोकसभा निवडणुकांच्या वेळेला सुद्धा पक्षाची कमान ही सगळी प्रियंका गांधींच्या हाती यावी असे खूप प्रयत्न priyankagandhi आणि त्यांच्या समर्थकांकडून पक्षातल्या केले गेले, पण तसं काही झालं नाही. priyankagandhi यांचे पती रॉबर्ट वड्रा, ते पारंपरिक त्यांची जी सीट आहे अमेठीची ती मिळावी म्हणून त्यांनी प्रयत्न केले, तिथे त्यांना काहीच मिळालं नाही. हा सगळा संघर्ष आपण बघितला, पण आता तो पुन्हा सुरू झालेला आहे.
rahulgandhi वायनाडमधून विजयी झाले आणि ते आईच्या जागेवरून सुद्धा विजयी झाले उत्तर प्रदेशातल्या रायबरेलीच्या. मग वायनाडची जागा त्यांनी सोडून दिली आणि आता वायनाडमध्ये जी लोकसभेसाठीची जी पोटनिवडणूक होणार आहे तर त्यात priyankagandhi यांना उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता वर्तवली जाते आहे. अद्याप वायनाडच्या जागेची पोटनिवडणूक काही जाहीर झालेली नाही, त्यामुळे प्रियांका गांधींना पक्षाने उमेदवारी दिली अशी घोषणा होण्याची शक्यता अजिबातच नाही. जेव्हाचे गहू तेव्हाचे पोळ्या. पण तिथून त्यांना उमेदवारी दिली जाईल एवढीच फक्त चर्चा आजही आहे. पण हा जो काही पक्षांतर्गत संघर्ष आहे तर त्याचे वेगळे वेगळे पदर किती गमतीशीर आहेत. प्रियांका गांधींना पक्षात वरिष्ठ पदावर म्हणजे महासचिव त्यांच्या केलं गेलं, पण त्यांना प्रभार कुठलाच दिला नव्हता, विभाग कुठलाच नव्हता. तरीही 2019च्या निवडणुकांच्या वेळेला उत्तर प्रदेशच्या प्रभारी म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी सोपवली गेली आणि तेव्हापासून मग त्या उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणावरती सक्रिय आहेत. लडकी हूं लड सकती हूं तो त्यांनी दिलेली घोषणा आपण अद्याप विसरलेलो नाही. आणि त्यांच्या जेवढा काही हे आहे वकूब आहे त्यानुसार त्या लढतात सुद्धा आहेत. उत्तर प्रदेशात ठिकठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, काँग्रेसच्या एकूण राजकारणाला साधेशा पद्धतीनंच त्यांचं सगळं तिथे वर्तन राहिले. पण 2019 असेल तर त्यावेळेला काही काँग्रेसला उत्तर प्रदेशात काहीही मिळालं नाही, पाठी कोरी राहिली. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीतही काँग्रेसला मोठ्या प्रमाणावरती फटका बसलेलाच होता आणि आहे, आपल्याला माहिती आहे, ते आकडेवारी किंवा सगळं समोर आहे. मात्र यावेळेला लोकसभेच्या निवडणुकांच्या आधी rahulgandhi यांनी उत्तर प्रदेशची सूत्रसुद्धा हातात घेतली आणि अखिलेश यांच्याबरोबर त्यांनी टायअप केला निवडणूक पूर्व युती करून, मग तिथे भाजपला रोखण्यात. आता ते तसं का झालं वगैरे सोडून द्या, पण यश आहे ते यश आहे. म्हणजे प्रियांका गांधींना पक्षानं उत्तर प्रदेशात मोठ्या प्रमाणावरती संधी दिली, परंतु त्या काहीही करू शकल्या नाहीत असा नॅरेशन आता बरोबर पुन्हा आणला जातो आहे. पण फक्त पक्षातल्या चर्चा एवढं आता त्याचं स्वरूप राहिलेलं नाही. सोमवारी आपण सगळे राखी पौर्णिमा अगदी उत्साहानं साजरी करत होतो, देशभर साजरी झाली. जिथे कुठे भारतीय आहे त्या सगळ्यांनी, जगभरातल्या भारतीयांनी राखी पौर्णिमा अतिशय उत्तम साजरी केली. पण या राखी पौर्णिमेला एक वेगळी घटना पण घडली. ते म्हणजे उत्तर प्रदेशातल्या काँग्रेसचे एक नेते आहेत, जिल्हा स्तरावरचे वगैरे ते नेते आहेत.
चंद्रेश सिंग चंदेले, तर त्यांनी त्यांच्या लेटर हेडवरतीच एक पत्र काढलं आणि ते पक्षाच्या प्रदेशाकडे आणि नंतर त्याची कॉपी ही राहुल गांधींच्या कार्यालयात जाईल याची दक्षता त्यांनी घेतली. आणि त्यात कोणाचं नाव त्यांनी लिहिलं वगैरे असं काही नाही आहे, पण त्यांनी पक्ष नेतृत्वावरती, पक्षश्रेष्ठींवरतीच आमचा आरोप आहे अशा स्वरूपाची टीका त्यांनी केली. आणि त्यातला सगळ्यात गंभीर प्रकार म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेसची जी काही उतरंड आहे, म्हणजे प्रदेशपासून ते अगदी तालुका पातळीपर्यंत, गाव पातळीपर्यंत ज्या काही त्यांच्या समित्या किंवा जे काही ह्या पदाधिकारी नेमले जातात, तर या सगळ्या नेमणुका या पैसे घेऊन केल्या जात आहेत, इतका थेट आरोप त्यांनी त्या पत्रात केलेला आहे. म्हणजे तुम्हाला महापालिका किंवा म्हणजे शहर किंवा तालुका पातळीवरचं पक्षाचं प्रदेशाचं काय पद हवं असेल तर त्याला किती 10,000 रुपये वगैरे, त्यांनी रेट कार्डच जोडले त्या सगळ्या ह्याच्यात. आणि मग तुम्हाला प्रदेश काँग्रेसमध्ये यायचं असेल काय सदस्य पदाधिकारी वगैरे तर 50,000 रुपये मोजावे लागतात वगैरे, त्यांनी रेट कार्ड सहज आरोप केलेला आहे. उत्तर प्रदेशच्या प्रभारी म्हणून तसा आजही कारभार हा प्रियांका गांधींकडेच आहे हे लक्षात घेतलं की कुठल्या पक्षश्रेष्ठींवरती पक्षाचा एक नेता आरोप करतो आहे हे त्यातून स्पष्ट होतं. हरियाणामध्ये कुमारी सेलजा माजी केंद्रीय मंत्री आहेत त्या, आणि दीपेंद्र सिंग हुड्डा, म्हणजे हुड्डा परिवार आणि सेलजा, मग तिकडे रणजित सिंग सुरजेवाला, असे तेही गट तिथे भांडतायत. या दीपेंद्र सिंग हुड्डांना संपूर्ण हरियाणाचं राजकारण आपल्या हातात ठेवायचं आहे आणि त्यांना खात्री आहे की congress यावेळेला पूर्ण विजय मिळवेल तिथे, तर ते झाल्यानंतर मीच मुख्यमंत्री होणार असाही हट्ट त्यांनी आधीपासूनच धरला आहे. ते खरं तर लोकसभाच लढवायला तयार नव्हते, पण बाबापुता करून त्यांना लढवलं गेलं, ते आता लोकसभेत आले. पण हरियाणाच्या मुख्यमंत्री पदाचा डोळा त्यांनी सोडलेला नाही. हे हुड्डा खरं तर आधी प्रियांकांशी त्यांचा अतिशय उत्तम हे होता, पण आपल्याला जर मुख्यमंत्री व्हायचं असेल तर आपण राहुल यांच्याबरोबर गेलं पाहिजे. त्यामुळे आता ते त्या दोन्ही डगरींवर हात ठेवतायत, पण तिथेच गणित बिनसतंय. कुमारी सेलजा असतील किंवा आता सुरजेवाला काही आपल्याला पक्षाचे प्रवक्ते म्हणून फारसे दिसत नाहीत, त्या आधेमध्ये तोफ डागणं वगैरे ते त्यांना काम सांगितले ते करतात. पण या कुमारी सेलजा आणि सुरजेवाला यांनी एक वेगळाच आवाज लावला आहे. म्हणजे ते हरियाणाच्या राजकारणात ते दोघं एकत्र आलेत आणि ते हुड्डांना विरोध करतायत.
मग या सगळ्या संघर्षामध्ये priyankagandhi ही लक्ष देत नाहीत आणि rahulgandhi ही लक्ष देत नाहीत, त्यामुळे या दोन्ही गटांची खरं तर चिडचिड झालेली आहे. हरियाणात जे काही congress आत्ता नेते किंवा सर्कल आहे ते बऱ्यापैकी म्हणजे दीपेंद्र सिंग हुड्डा असतील किंवा बाकीचेही लोक असतील, कुमारी शैलजा किंवा हे सुरजेवाला आजपर्यंत आपल्याला राहुल गांधींच्या बरोबरच आपल्याला काय उभारलेले दिसतील. हे त्यांनी काही priyankagandhiवर टीका केली वगैरे असं काही नाही आहे, पण दिसतील. पण हे सगळे खरं तर गट हे जे priyankagandhi यांच्याबरोबर उभे असलेले दिसत होते ते आता त्यांच्यापासून डिपार्ट होताना दिसत आहेत. वस्तुतः हरियाणातल्या काँग्रेसचा चेहरा कुठल्या दिशेला आहे तेच लोकांना आता कळत नाही आहे. म्हणजे त्यांची इन्फायटिंग इतकी सुरू आहे की केंद्रीय पातळीवरती कोण कुठल्या गटाशी अलाईन आहे तिथे आता कळत नाही अशी जवळपास परिस्थिती आहे. उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा ज्या 10 जागी पोटनिवडणूक होणार आहे तिथे अखिलेश यांच्या पक्षांनी जोर लावलेला आहे. भाजप लावणार यात काही विशेष नाही. मग अशात की आपण पुन्हा एकदा काय म्हणतात युती करावी, मग आम्हाला 5 जागा द्या वगैरे वगैरे मागणी झाल्यानंतर rahulgandhi यांनी केल्यानंतर अखिलेश यांनी त्याला अद्याप तरी नकारच दिलेला आहे. त्यामुळे हे संघर्ष सगळे सुरू असताना अचानक अशा स्वरूपाचं एक पत्रक किंवा पत्र काढलं जावं, तेही काँग्रेसच्याच नेत्यांनी काढावं आणि त्याची जाहीर वाच्यता केली जावी किंवा तशी व्यवस्था केली जावी. priyankagandhiंना पक्षात बरोबर टार्गेट केलं जात आहे हे त्यातनं लपून राहिलेलं नाही. के.सी. वेणुगोपाल किंवा जयराम रमेश हे आपल्याला कायम म्हणजे आपण बघत असू तर कायम ते राहुल गांधींच्या डावे उजवे बसून भूमिका मांडणं हे सगळं. गेले 2 दिवस त्या 2 नेत्यांवरही rahulgandhi भडकलेले आहेत. त्यामुळे पक्षात आता केंद्रीय स्तरावरती नेमकं सुरू काय आहे हाच एक वाद आहे. मग उत्तर प्रदेशच्या राजकारणातून जर priyankagandhiंना हटवायचं असेल तर ते कसं हटवावं याचाही खल झाला आणि त्याच्यातूनच त्यांना वायनाडची उमेदवारी दिली जावी असा तडजोडीचा प्रस्ताव पुढे आला. आता धरून चला, म्हणजे त्यांना उमेदवारी पक्षाने वायनाडमध्ये दिली तर priyankagandhi तिथे निवडूनही येतील, त्यात अवघड काही फार आहे असं मला वाटत नाही. आणि त्यावेळची परिस्थिती तेव्हा म्हणजे तिथे जे काही बाकी इक्वेशन्स होतील, म्हणजे आता वायनाडमध्ये झालेला भूस्खलनाचा विषय असेल, त्याच्यानंतर तिथे जे काही राजकारण बदललेलं आहे ते असेल, त्यामुळे त्या निवडणुकीत जे काही व्हायचं ते होऊ देत. पण एक भाग असा की समजा तिथून त्या निवडून जरी आल्या priyankagandhi, त्या येणार लोकसभेत. मग लोकसभेत आत्ता विरोधी पक्षनेते म्हणून rahulgandhi आहेतच.
मग प्रश्न आता प्रियांका गांधींच्या समर्थकांना असा पडलाय की priyankagandhi जरी तिथून निवडून आल्या तरी लोकसभेमध्ये त्यांना बोलू दिलं जाईल का? त्यांना लोकसभेत कुठल्या प्रश्नावरती आणि किती वेळ बोलू दिलं जाईल, असे वेगवेगळे म्हणजे प्रश्न या निमित्ताने पुन्हा काँग्रेसमधून उपस्थित केले जात आहेत. आणि मुळात त्यांना वायनाडला पाठवणं म्हणजे उत्तर प्रदेशच्या राजकारणातून त्यांना एक पद्धतीनं हटवणं आहे का, ही चर्चा सुरू झालेली आहे. बरं, एक गंमत म्हणजे पश्चिम बंगालच्या घटनेनंतर या rahulgandhi असतील किंवा अखिलेश असतील तर त्यांनी मौनच पाळलेलं होतं. प्रचंड दबाव किंवा टीका झाल्यानंतर त्यांनी काहीतरी आपलं तोंड हलवलं, परंतु त्यात फारसा दम नव्हता. त्या तुलनेत काही एक भूमिका ही priyankagandhiंनी मांडली. त्यांनी ममता बॅनर्जींचं नाव घेतलं वगैरे असं काही नाही आहे, मोघमच, पण त्यांनी नकळत का असेना काँग्रेसच्या किंवा rahulgandhiंच्या भूमिकेला छेद देणारी काहीशी भूमिका त्यांनी केलेल्या ट्विटमध्ये मांडलेली होती. आणि त्याच्यानंतर या चंद्रेश सिंग यांनी ते जाहीर पत्र लिहिलेलं आहे. कर्नाटकातला संघर्ष तर आपण बघतोच आहे, तिथेही पुन्हा या बहीण भावांना मानणारे गट पुन्हा सक्रिय झालेले आहेत. म्हणजे देशात मुळातच 2-3 ठिकाणी ज्यांची सत्ता आहे तो पक्ष जर या पद्धतीनं भांडणार असेल तर मग या पक्षाचं पुढं काय होईल हा प्रश्न अजून अनुत्तरितच आहे. सध्या तरी राजस्थानमध्ये काँग्रेसचं सरकार नाही, त्यामुळे गेहलोत किंवा सचिन पायलट यांचं काय सुरू आहे ते आपल्याला, कारण तसे फार मोठे तिथे काही इश्यू पण घडलेले नाहीत. पण जे आत्ता या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेसमध्ये घडतंय ते काही फार बरं आहे असं दिसत नाही. मित्रांनो, आमचा आजचा विषय, आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.